मुंबईच्या गुन्हेगारी विश्वातील एकेकाळचं कुख्यात गँगस्टर अरुण गवळी 18 वर्षाच्या तुरुंगवासानंतर नागपूर सेंट्रल जेलमधून त्यांची सुटका होऊन दगडी चाळीमधील आपल्या घरी परतलेत. 2007चे ShivSena नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणामध्ये ते आतमध्ये होते. त्याने लोकसभा निवडणुकीमध्ये 92,000 मतं मिळाली होती. कमलाकर जामसंडेकर खून प्रकरणात तुरुंगात गेल्यानंतर गवळीचा बेट राजकारणाशी संबंध कमी झाला. गवळी हे पॅरोलवरती अधूनमधून बाहेर येत होता, परंतु यावेळी त्याची सुटका आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विशेष चर्चेची ठरत आहे. एकेकाळी अरुण गवळी मुंबईच्या अंडरवर्ल्डमधील मोठं नाव होतं. त्याने दाऊद इब्राहिम, छोटा राजन, अमर नाईक यांच्यासारख्या कुख्यात टोळ्यांवर टक्कर दिली होती. गवळी, दाऊद आणि छोटा राजन यांना आजही अंडरवर्ल्ड डॉन म्हणून ओळखले जाते. तरी आज मुंबईमधील गुन्हेगारी टोळ्यांची ताकद कमी झाली असली तरी भायखळा आणि दक्षिण मुंबईमध्ये गवळींच्या नावाचा दरारा कायम आहे. तर गवळींच्या तुरुंगातून बाहेर येण्याच्या वेळेकडे राजकीय विश्लेषकांचं लक्ष लागलंय, कारण येत्या काही महिन्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. भायखळा हा गवळींचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो. गवळी तुरुंगात असताना त्यांची मुलगी गीता गवळीनं या भागातून सातत्यानं महापालिका निवडणुका जिंकल्यात. राजकीय जाणकारांच्या मते भायखळ्यामध्ये सुमारे 3.50 लाख मतदारांवर गवळींचा प्रभाव हा पडू शकतो. शिवसेनेतील फूट, UddhavThackeray गट व भाजप यांच्यातील स्पर्धेमुळे यंदाच्या महापालिका निवडणुकीमध्ये गवळींची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. ठाकरे बंधूंसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. तर Mahayuti आणि MahavikasAghadi दोघांनाही दक्षिण मुंबईमधील मतदारांचा पाठिंबा हवा आहे. गवळींचा प्रभाव आजही या भागात कायम असल्यानं तो Mahayuti ला साथ देणार की MahavikasAghadi ला यावर अनेक राजकीय समीकरणं अवलंबून आहे. गवळींच्या सुटकेनं भायखळ्यामधील राजकीय वातावरणात नवे रंग भरण्याची शक्यताही आहे.